हिंदू धर्मामध्ये श्री गणेश हे प्रथम पूजनीय देव मानले जातात. त्यांच्या उपासनेने विघ्न दूर होतात, यश प्राप्त होतं आणि मन शांती लाभते. अशा श्री गणेशांची विशेष पूजा केली जाते संकष्ट चतुर्थी या दिवशी. या दिवशी भक्त मोठ्या श्रद्धेने उपवास करून श्री गणेशांचे स्मरण करून आपले दुःख दूर व्हावेत, संकट दूर जावीत यासाठी प्रार्थना करतात. संकष्ट चतुर्थी म्हणजे काय? संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक हिंदू महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी चौथ्या दिवशी येते. संकष्ट म्हणजे संकट आणि चतुर्थी म्हणजे चौथी तिथी, म्हणजे संकटांचे निवारण करणारी चतुर्थी ही संकष्ट चतुर्थी. श्री गणेशांच्या कृपेने सर्व संकट दूर होतात, म्हणून या दिवशी त्यांची उपासना केली जाते. ही तिथी संकष्टहरण चतुर्थी या नावानेही ओळखली जाते. संकष्ट चतुर्थीचे वैशिष्ट्य म्हणजे चंद्रदर्शन. संकष्ट चतुर्थीला उपवास करणाऱ्या भक्तांना रात्री चंद्रदर्शन केल्यावरच उपवास पूर्ण होतो. चंद्रदेवांना अर्घ्य दिले जाते. पाण्यात साखर, दूध घालून चंद्रदेवांना अर्घ्य देतात. गणपतीच्या आवडीचे नैवेद्य म्हणजेच दुर्वा, मोदक, तिळाचे लाडू, नारळ यांचा नैवेद्य. संकष्ट चतुर्थीची विशेष व्रतकथा वाचली जाते. वेगवेगळ्या मासांमध्ये गणपती बाप्पांची वेगवेगळी रूपे पूजली जातात. प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाते, परंतु माघ महिन्यात येणारी तिलकुंट संकष्ट चतुर्थी आणि माघी चतुर्थी किंवा विनायक चतुर्थी विशेष महत्त्वाची मानली जाते. याशिवाय अंगारकी संकष्ट चतुर्थी, जर संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. तिचे विशेष महत्त्व असतं. संकष्ट चतुर्थीचे धार्मिक महत्त्व म्हणजेच संकष्ट चतुर्थीला उपवास केल्यास सर्व संकट दूर होतात, मनातील इच्छा पूर्ण होते, श्री गणेश देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो, आयुष्यातील अडथळे दूर होतात, सौभाग्य, आरोग्य, संपत्ती आणि यश प्राप्त होते. संकष्ट चतुर्थी व्रत कसे करावे? उपवास सूर्योदयापासून चंद्रदर्शन होईपर्यंत काही न खाणे किंवा फलाहार करणे. त्यानंतर गणेश पूजन, गंध, फुलं, दुर्वा अर्पण करून नैवेद्य दाखवावा. व्रतकथा वाचन, संकष्टीची व्रतकथा संध्याकाळी वाचावी. चंद्रदर्शन, रात्री चंद्र उगवल्यावर अर्घ्य देणे आणि मग उपवास सोडणे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, त्या म्हणजे गणपती बाप्पांना दुर्वा आणि लाल फूल अर्पण करावी. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. गणपती बाप्पांना तिळाचे लाडू, मोदक, नारळ अर्पण करावा. चंद्रदेवांना अर्घ्य देऊन व्रत पूर्ण करावं. शांतपणे दिवस घालवावा. राग किंवा वाद टाळावेत. संकष्ट चतुर्थीला काय करू नये तर कांदा, लसूण, मांसाहार खाऊ नये, कटू शब्द बोलू नये, उपवास मोडू नये, कोणत्याही प्रकारचे अपशब्द टाळावे.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र दिवसभर जपावा. संकट निवारण्यासाठी हा मंत्र फार प्रभावी मानला जातो. संकष्टी चतुर्थी हे एक पवित्र व्रत आहे. श्रद्धा, भक्ती आणि संयम यांचा संगम असलेला हा दिवस जीवनातील अडथळ्यांना दूर करून आपल्याला शांती, समाधान आणि यश प्रदान करतो. या दिवशी केलेली श्री गणेशांची उपासना विशेष फलदायी असते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी उपाय आणि उपासना या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.